गजानन महाराज पालखीचे सोलापूर शहरात स्वागत. श्री क्षेत्र शेगाव येथून आषाढी वारीसाठी पंढरीकडे निघालेल्या संत गजानन महाराजाची पालखी सोहळ्याचं व दिंडीचं आज सकाळी सोलापुरात आगमन झालं. रूपाभवानी चौकात सोलापूर वासियांच्या वतीने पालखी प्रशासनाने पालखीचं स्वागत केलं. त्यानंतर दिंडी प्रभाकर स्वामी मंदिराकडे मार्गस्थ झाली. दुपारनंतर पालखी कुचन प्रशालेकडे रवाना होईल. पालखीचा आजचा मुक्काम कुचन प्रशाला येथे असणार असून उद्याचा मुक्काम उपलब्ध मंगल कार्यालयात असणार आहे. सोलापुरात आज पालखीचं स्वागत करण्यासाठी प्रशासनाबरोबरच लोकप्रतिनिधींचाही मोठा सहभाग होता. खासदार प्रणितीताई शिंदे, आमदार विजय देशमुख यांच्यासह अनेक माजी नगरसेवकांनी स्वागत केल्यानंतर पालखीबरोबर गण गण गणात बोतेचा जयघोष करत पायी प्रवास केला.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.